आई वडील दिवसभर कष्टाची पराकाष्ठा करीत होते आणि त्याच्या त्या घामाच्या थेंबाचे पांग फेडण्यासाठी मुलगा समाधान गायकवाडही झपाटल्यासारखा अभ्यास करत होता. अखेर तो दिवस उजडला. सालगडी म्हणून जगणाऱ्या बापाचा पोरगा आज उपजिल्हाधिकारी झाला. ही फक्त प्रेरणादायी गोष्ट नाही, तर एका आईबापाने आपल्या लेकरासाठी पाहिलेले स्वप्न आहे. लेकरानं आई-वडिलांसाठी जपलेलं स्वप्न सत्यात उतरण्यासाठी केलेले अथक संघर्ष आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील लाकीबुकी या छोट्याशा गावातील भास्करराव गायकवाड गेली अनेक वर्ष सालगडी म्हणून घाम गाळत आहेत. हाडाची काडं करीत आहेत. राबणाऱ्या त्या बापाचे हाल पाहत मुलगा समाधान मोठा झाला. माझ्या लेकराने शिकून मोठं व्हावं या विचाराने भास्कररावांनी कधीच कष्टाला पाठ फिरवली नाही. मुलानेही बापाचा विश्वास ठेवून अहोरात्र मेहनत घेतली आणि अखेर उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घातली. मराठवाड्यातील उस्मानाबाद जिल्हा हा दुष्काळग्रस्त पट्टा. शेतीचे उत्पन्न पावसावरच अवलंबून. पाऊस झाला तर रोगराईचा धोका, पाऊस झाला नाही तर माणसं आणि जनावरांची उपासमार. अशा कठीण परिस्थितीत संघर्ष करत समाधान गायकवाड यानं पदवी इंजिनिअरिंग पूर्ण केली आणि आज उपजिल्हाधिकारी पदापर्यंत पोहोचला. समाधान हे गावातील पहिले पदी पदवीधर आणि उच्च सरकारी पदावर निवड होणारे पहिलेच व्यक्ती ठरले आहे. लाकीबुकी येथे पहिले ते तिसरीपर्यंतचे शिक्षण घेतल्यानंतर पुढे गावात शाळेची सोय नव्हती, त्यामुळे तिसरीनंतर दुसऱ्या गावात जावे लागे. घरची परिस्थिती अतिशय बेताची. घरात साधी वीजसुद्धा नव्हती. तरीही मेहनत करून त्याने दहावीत तब्बल सत्याऐंशी गुण मिळवले. पुढे इंजिनिअरिंगपर्यंत शिक्षण पूर्ण केले. पण काहीतरी वेगळं करण्याची जिद्द होती. नागरी सेवेची परीक्षेत उतरायचं ठरवलं आणि U P S C, M P S सीची तयारी सुरू केली. यू पी एस सीमध्ये यश थोडक्यात हुकलं, मात्र हार न मानता पुन्हा प्रयत्न सुरू ठेवले. शेवटी सन दोन हजार अठरामध्ये तहसीलदार म्हणून निवड झाली. पण अभ्यासाची साथ सोडली नाही आणि मग सन दोन हजार एकोणीसमध्ये एम पी एस सीत यश मिळालं. तो उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घालू शकला. धन्यवाद.